नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी होळीची पूजा कशी करावी आणि होळी या सणाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. होळी हा सण सर्व भारतात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळी साजरी केली जाते. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते, तर त्याच्या पाचव्या दिवशी ही रंगपंचमी असते. पूर्वी होळीसाठी मुले लाकडं, गोऱ्या बऱ्याच दिवस आधीपासून जमा करून ठेवत. मध्यभागी एरंडाची फांदी लावतात, त्यानंतर बाजूने जमवलेल्या गोऱ्या लावतात, त्यानंतर उभी लाकडे काड्या लावतात. तर अशा पद्धतीने होळी तयार करत. होळीच्या बाजूने छान रांगोळी काढली जाते. स्त्रिया स्वयंपाकघरात गुंतलेल्या असतात. पुरणपोळीचा गोड नैवेद्य चालू असतो, कारण महाराष्ट्रात होळीच्या दिवशी शक्यतो पुरणपोळीच करतात. काही ठिकाणीच दुसऱ्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो, पण शक्यतो पुरणपोळीचाच नैवेद्य होळीला केला जातो. साधारण सात वाजता होळी पेटवली जाते. सर्व स्त्रिया पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन येतात. होळीची मनोभावे पूजा करतात. नैवेद्य दाखवून होळीला प्रदक्षिणा घालतात. होळीत संपूर्ण नारळ अर्पण केले जाते. ते का करतात आणि ते केल्यामुळे कोणकोणते फायदे होतात तेही आपण जाणून घेऊया. खोबऱ्याच्या वाट्यासुद्धा भाजून प्रसाद म्हणून या दिवशी ग्रहण केला जातो. अशा प्रकारे होळीचे पूजन केले जाते. असे म्हणतात की या होळीमध्ये वाईट गोष्टींचा नाश होतो. समाजातील वाईट परंपरा जाळण्याचा संदेश ही होळी देते. वाईटातून नेहमीच चांगले निर्माण करण्यासाठी वाईट प्रवृत्ती नष्ट केल्या पाहिजेत, हा संदेश होळीमधून आपल्याला मिळतो. तर या होळीला साखर कड्यांची माळ सुद्धा घालतात. लहान मुलांच्या गळ्यातही कौतुकाने ही माळ घातली जाते. हातात साखरेचे कंगणही घातले जाते आणि ते सर्वजण खातात सुद्धा. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असते. होळीची जी राख असते ती राख लावण्याची ही पद्धत आहे, म्हणून तिला धुलिवंदन असे म्हणतात. याच दिवशी रंग सुद्धा खेळला जातो. या रंगाचं सुद्धा एक महत्त्व आहे. तर हिरवा रंग हा भरभराटीचं प्रतीक मानला जातो. लाल रंग उत्स्फूर्तता देतो. नारंगी रंग देशभक्ती सांगतो. पिवळा रंग वैभव व चैतन्य देतो. तर निळा रंग हा मनाला शांती देतो. पांढरा रंग हा सत्याचा मार्ग सांगतो. तर या दिवशी एकमेकांमधील शत्रुत्व सोडून देऊन रंगांची उधळण करतात. जणू परत मैत्रीचे नाते नव्याने निर्माण होणार असते. या सणामुळे आनंदाची वृद्धी होते. एकमेकांमधील वैमनस्य दूर होते. हा सण हळूच वसंताची चाहूल देतो.
तर आता आपण जाणून घेऊया घरी होळीची पूजा कशी करावी, म्हणजेच होलिका प्रदीपन कसे करावे. कारण शहरी भागामध्ये बऱ्याच ठिकाणी सार्वजनिकरित्या होळी पेटवली जात नाही, मग अशा वेळेस घरातच होळी पेटवली जाते आणि त्याची पूजा केली जाते. तर आपण जाणून घेऊया घरच्या घरी होळी कशी तयार करावी अतिशय सोप्या पद्धतीने. सर्वप्रथम एक ताट घ्या, त्यात थोडी माती टाका, त्यावर गोवऱ्या रचून घ्या. पाच सात या प्रमाणात जेवढ्या असतील तेवढ्या गोवऱ्या घ्या. मध्ये एरंडीची काडी लावा. त्यानंतर होळीला हळद कुंकू अर्पण करा. त्यानंतर फुलांचा हार, बत्ताशे हे सर्व वाहून घ्या. पांढरे सूत म्हणजे पांढरा दोरा पाच किंवा सात वेळेस गुंडाळून घ्या आणि होळीला गोल प्रदक्षिणा घालताना तांब्यातील पाणी वाहा. त्यानंतर होलिकाय नमः असे म्हणून होळी पेटवा. त्यानंतर होलिका देवीला पुरणपोळीचा नैवेद्य आणि नारळ अर्पण केला जातो. होळी पूर्ण जळाल्यानंतर ती दूध आणि तूप शिंपडून शांत करतात. होळीमध्ये खोबऱ्याची वाटी भाजण्याची सुद्धा प्रथा आहे, कारण असे म्हणतात होलिकेच्या अग्नीत भाजलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते. होळीतून निर्माण झालेली राख घरात ठेवल्यास नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो अशी मान्यता आहे. आणि होळीमध्ये नारळ कशा पद्धतीने अर्पण करावा, त्यामुळे काय होते हे जाणून घेण्यासाठी या चॅनलवरील व्हिडिओ नक्की बघा. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.